आनंदराव, वसंत शंकर डावखरे काय? अरे हे बघ, हे राजकारण आहे, धोबी पछाड मिळणारच. आता मागच्या
बस झालं. धोबी पछाड तू दिला असतास तर ते राजकारण कळलं, पण इथे माझ्याच मागून माझ्याच कुणीतरी माझ्याच लंगोटात हात घालून मला पाडलंय.
हे बघ आनंदा, राग लोभ सोड, जिंकलोय ना मी आता.
तू जिंकला नाहीस वसंता, मी हारलोय.
अरे अरे आनंदा.
आनंद दिघे हारलाय.
मातोश्रीवरून असणार, उचलावं लागेल. प्लीज.
जय जय Maharashtra साहेब.
तुझ्या आवाजावरूनच कळतंय तुझ्या डोक्यात काय चाललंय ते.
नाही नाही साहेब, मी चिडलो नाही. मी
अरे मग चीड, मोकळा होशील.
साहेब वर वर्ष वर्ष राबून आपण संघटनेचा नावलौकिक वाढवायचा आणि कुणातरी एकाला वाटलं म्हणून क्षणात तो माती मोल.
आनंदा, अरे राजकारण आहे हे.
ते राजकारण ज्यांनी केले तोच मला हवाय साहेब.
हे बघ, मी सांगितल्याशिवाय जर काय केलंस ना तर बघ.
मी आपल्या सगळ्या नगरसेवकांचे राजीनामे घेतोय.
अरे पण का?
माहीत नाही साहेब, माफ करा मला, माझ्यामुळे आपल्या संघटनेला. जय Maharashtra.
अरे.
हे बघ आनंद, शेवटी वसंत पण तुझा मित्रच आहे, त्यामुळे.
हम्म.
मैत्री गेली तेल लावत.
अखेर दिघे साहेबांच्या ठाण्यातील मक्तेदारीला धक्का.
नमस्कार, आपण ऐकत आहात संध्याकाळचं बातमीपत्र.
नमस्कार.
सुरुवातीला ठळक बातम्या. ठाण्यात आनंद दिघेंच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्यांची नावे आता काही लपून राहिली नाहीत.
नमस्कार.
कुठल्याही प्रकरणाचा तडकाफडकी निकाल लावणारे आनंद दिघे झालेल्या या अपमानाला कसं उत्तर देतायत याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. संपर्क करण्याचा खूप प्रयत्न करूनही कुठल्याच माध्यमांचा आनंद दिघेंशी संपर्क होऊ शकलेला नाही. आता वळूयात पुढच्या बातम्या.
यांच्याशी संपर्क नाही झाला, तुमच्याशी झाला. मोजकेच प्रश्न विचारा आणि निघा.
नमस्कार, मी पत्रकार. फुटलेल्या नगरसेवकांची नावं कळली आहेत. दोन कन्फर्म आणि दोन अजूनही तशी.
चार चारही कन्फर्म.
ठाण्यात दरबार भरतो म्हणे तुमचा, म्हणजे तुम्ही समांतर न्यायालयात चालवता म्हणे.
समांतर नाही, हम्म.
मग
प्रति न्यायालय.
मग इतरांना न्याय देणारे आनंद दिघे स्वतःला न्याय देणार का? हं? हं? बोला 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 बोला. सॉरी,
यतो धर्मस्ततो जयाः.
म्हणजे
जिथे धर्म तिथे विजय.
जरा सोप्या भाषेत सांगाल?
मला वाटतं प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायलाच हवं असं बोलायला भाग पडतोय तो तुला जपून.
हम्म. गद्दारांना क्षमा नाही.
चला मान्य आहे, गद्दारांना क्षमा नाही, पण कशी? म्हणजे धर्मवीराच्या या धर्मयुद्धात कृष्ण स्वतः शस्त्र घेणार की गीता सांगून कुणी अर्जुन तयार करणार? हं?
माझ्या शांततेलाच गीता समजून ऐकतील असे कित्येक अर्जुन आहेत माझ्याकडे.
हं. मग मी हे वाक्य लिहू की तुम्ही काय झालं?
चला निघा, अति झालं.
गद्दारांना क्षमा नाही हा माझा शब्द आहे आणि माझा शब्द म्हणजे काळ्या दगडावरची भगवी रेष.